गुड मॉर्निंग मित्रांनो, झाली आपली ब्लॉगची सुरुवात. आज काय मग मी नवीन माझं पॉकेट कुठे घेतलं? हां, पॉकेट तर थैलीत असेल कालच्या.
पॉकेट नाही घेतलं बाबा. कोण्या?
काल तू कोणती थैली आणली होती?
मी काल आणलीच नाही थैली तिथं.
मला माहीत आहे थैलीत असं. हे बघ, म्हटलं की नाही. याददाश्त ब्रो, मेरे को मालूम है ना भाई.
तुला देवापाशी ठेवायचं नाही ना.
मला माहीत, तुला कसं काय, मला कसं काय माहीत?
तुलाच माहिती, मला का माहित?
तुला कसं काय माहीत नाही म्हणजे याददाश्त तुझी.
यावर नाही.
<laughs> चल जाऊ जाऊ का मी ब्रो?
पाणी बिणी पित नाही का?
पाणी पिता Jamprop.
माझा मोबाईल कशा लावला रे?
अरे ऐसा बंद करने का ना फिर ब्रो,
मग तू सांगितलं का ना बंद केला म्हणजे पाहिजे सुरूच आहे.
दबाने का फिर उसको बटन दबाने का. चला मित्रांनो, आपण जाऊ सुद्धा Jamprop. काही आज काय आहे का नवीन काही? काय म्हणजे देवाचं काही आहे का आज काही?
मंगळवार आहे, नवमी. आता हे आहे ना रे
रामनवमी,
बारशीतले दिवस सुरू आहे.
बारशी,
बारशीतले बारस आहे, बारस.
बारस.
महादेवाची बारस म्हणजे 12 दिवस बारस असते. महादेवाला हळद लागते आता 12 दिवस.
हो का?
गळती लागते.
मग काय करायचं?
काय काय आज चौथा दिवस आहे, तिसरा दिवस
मग 12 दिवस झाल्यानंतर काय असते? मोठी अभिषेक असते काय?
मग लग्न लागते महादेवाचं. नाही महादेवाचं काय नसते मग.
मग काय असते? काय काय सण सण गिन असते कोणता?
हो ना, हनुमान जयंती, रामनवमी, बारस हे खूपच राहते सण म्हणजे काय.
अच्छा, मम्मी की रांगोळ देखो भाई. ते रांगोळ कोणती आहे?
दुपारी अरे मी काय येत नाही मग तुझा. मग येईन दुपारी.
काहून येत नाही तू?
मग दुपारी येईन नाही वाटलं तर उगाच घाई घबरती या या जा जा. 12-1 वाजता येतो आरामशीर.
मी पण जेवण करत नाही, मग तू आल्यानंतरच करतो.
हां अरे मग दुपारी 2-3 वाजे चालायचं तुमचं.
नाही,
मग तू वापस या, आणखीन जा.
सगळे झोपले बाय निवांत एकदम चिलमध्ये. काल देवाला भाई हार वगैरे टाकायला पाहिजे ते मस्त, त्यामुळे नंतर जाऊ आपण नंतर, ठीक आहे. तोपर्यंत आपले आपण काम करून घेऊ. ब्लॅकी बी कुठं गेला की येडच. ब्लॅकीला लई मार खाते बाय आता. ब्लॅकी झाला ना बाय, थांबा मला दाखवतो भाई.
2 hours later.
इतनी जल्दी कैसे क्या आगे भाई तू? कितने 10:30 भी बजे भाई अभी. हाँ ब्रो, हो जाऊन येऊ लवकर मंदिरात.
सगळं मोरा प्रसाद दिला.
बापरे, काय काय आणलं रे बा?
1 2 3 4.
दोन चिकू तर मला आवडत नाही, केळ मी खातो, पेढा मी खातो. आरती भेटली तुला?
बसला
बापरे, त्यामुळे तुला वेळ लागला का? काय खाणे काय?
काका आले शिवाजी काका वर
खाने को बोलना क्या लाया?
काहीच नाही, कालचं आपल्याला करायचं ना काय शाही शाही पनीर का?
चाय कुटके करायचे का?
ठीक आहे ना ब्रो.
नाही ब्रो, तूच खाय ब्रो. चल मी करू का मग तयारी?
अरे बसा बसा तर काय.
देखो भाई, हमारी अम्मी कर रही भाई कुटके. हमने ये काट लिया सब कुछ, कांदा, टमाटर, मिरच्या. मम्मी, आपण रोज रोज काऊन खायलो कुटके?
दररोज पोळ्या जास्ती उरायल्या.
अच्छा.
दोनच पाच दोन देखील पोळी खायला पण सहा पोळ्या करून पाच पोळ्या उरायल्या.
चल मग करू का पटकन? काय म्हणतात पोहे सगळ्याच माहीत आहे पोहे, सॉरी उपमा, उपमा, सॉरी उपमा म्हणलं, पोहे उपमा म्हणलं मॅड.
पोळ्या आहेत का?
हो, थोडंसं आहे पोहे, मग केलं ते कस्टमरसाठी.
पोहे खातो.
चल मी करतो मग. काय म्हणतात हमारा हो गया कुटके भाई. और तूने क्या लाया? ये पापडी, ये मंगा सकाळचे पोहे.
जेवण इतकंच खाता.
इतकंच खाणार ब्रो? काय झालं बाई, जेवण झालं आता. मम्मी झाली बाई, मम्मी चालू झाली फोनवर आता.
बरं का?
आता काय टेन्शन नाही 2-3 घंटे.
तुझा पेपर पोळ लेकराची
Few minutes later.
केला म्हण ना.
हे आमचे मालक आले भाई, बिल्डिंगचे मालक.
मालका मला मालकाला म्हणा पैसे दे म्हणा.
तू वापस कधी आले ब्रो?
संध्याकाळी
स्वयंपाक माहिती का? ठीक आहे, ये मग. तोपर्यंत मी मालकासोबत बोलतोय. <laughs> ठीक आहे, ये मग.
मालका.
हे बघा बाय, मी कोण खायला बाय मालकासोबत बाई. मला बाई हे बघा एवढाच भेटला बाई. नशीबच मायला कसा आहे की बाई, एवढा अर्धा कोण खाल्ला की बाई. <laughs> अरे अरे कोणी खाल्ला बाई अर्धा आहे मायला.
हे बी येतात.
माझ्यासोबत असं काऊन होते का बा नेहमी? हा, तुला तरी जास्त भेटला बाई, मला तरी कमी भेटला बघ.
आज.
मी टप्पर बी मला का ते टप्पर काढून चाटतो पाहिजे त्याला पहिले आता मी.
2 hours later.
तो दोस्तों टाइम देखो कितना हो गया. बाप रे बाप रे, 7:30 बज गए भाई. ये सार्थक भाई आ गया हमारा है. सार्थक भाई से बातचीत करता हुआ 2 मिनट रुको तुम अभी. काय म्हणलं? बिस्टिक चांगला म्हण, बिस्टिक म्हण,
पतंजली. बिस्किट.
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 हां, कोणता देऊ?
आपलं पतंजली.
हां, बारले पतंजली का? तू हसू नको, तुला काय हसायला पाहिजे तू म्हण बरं.
बिस्किट.
हां, बिस्किट, ओके ब्रो, बिस्किट, बिस्टिकवाल्या <laughs> बिस्टिक काय म्हणते?
बिस्किट.
बिस्टिक, बिस, <laughs> समजून घ्या भाई, बिस्किट. हा भाई, आता मम्मीला फोन केलता भाई, मम्मी म्हणे मला वेळ लागते म्हणे यायसाठी, तू संपून टाक म्हणे व्हिडिओ. ते थांबले एक मिनटं, तू कर ना इन्स्टॉल मारतो पर्यंत.
केलं.
मित्रांनो आता व्हिडिओ नाही का आजचा व्हिडिओ असाच होता भाई, सहजच माहोल म्हणजे असं काय. आज मला थोडीशी जास्त एनर्जी आली भाई अचानकच म्हणा, माहिती सार्थक भाई.
हां हां.
आत्ता बरं तू आल्यामुळे नाही बरं, म्हणजे माहीत नाही अचानकच एनर्जी आली भाई. इतकं मंगापासून थोडासा डल डल होतो भाई. आता उद्याचा भाई, उद्याचा ब्लॉग नाही का भाई असं खतरनाक करतो भाई सार्थक भाई, मजाक नाही देवा शकतो.
खरं का?
नमस्कार मित्रांनो, असं तसं बोलतो. <laughs> उद्याचा नक्की बघा, आजचं तुम्ही बघा की नाही पण उद्या नक्की बघा भाई, ठीक आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून टाका भाई. जय महाराष्ट्र भाई. तू काय बोलतो का रे?
झालं.
जय महाराष्ट्र.